नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेत आपण पाहत आहोत. इथे ईश्वरीला डाऊट येतो की माझ्या दुधाची चव वेगळी लागली. मग ती ज्या पातेल्यात दूध आहे ते चाखून पाहते, ते गोड असतं आणि तिने जे खाल्लेलं असतं ते जरा कडूसर होतं. म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम असावा का असा तिला डाऊट येत असतो. पण असं कसं शक्य होईल एकाच पातेल्यात दोन वेगवेगळी चवीची दुधं? आणि ती हे चेक करत असताना वल्लवीला आणि लावण्याला टेन्शन येतं की हिला आपण केलेलं समजलं तर नसेल ना, आणि ती पूर्ण दूध पिली की नाही तेही पाहायला लागेल. पण तिथे जाऊन पाहतात तर काय, तो ग्लास रिकामा असतो, कारण अर्धा ग्लास दूध हे राकेशने पिलेलं असतं. आणि यांना वाटत असतं की हिने पूर्ण दूध पिले, मग एवढा वेळ झाला आहे तरी हिला अजून झोप का येत नाही, एवढं दूध पिल्यानंतर, एवढा डोस झाल्यानंतर तर झोपायला हवी होती. आणि बघता बघता सुवासिनी येण्याची वेळ झाली आणि एक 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 करत सुवासिनी घर घरामध्ये येतात. त्यांचं आग आगमन झाल्यानंतर तिथे त्यांचं स्वागत करायला ईश्वरी जाते. आणि खरं तर शिर्के घराण्याची पद्धत आहे की ह्या घराण्याला नेहमी मान दिला जातो, दुसऱ्यांनाही ते मान देतात. हळदी कुंकाचं आम्हाला दरवर्षी आमंत्रण असतं, आम्हाला आवर्जून यावंसं वाटतं, इथे आल्यावर प्रसन्न वाटतं. मग ईश्वरी त्यांना हळद कुंकू देणार असते, त्याच वेळेला वल्लवी तिथे येते आणि सांगते की यांच्यासाठी तू दूध आण आणि मी बघते यांच्याशी बोलते. मग ती ईश्वरीला दूध आणायला पाठवते आणि लावण्याला सांगते की तू लाव ह्या बायकांना हळदी कुंकू. त्या बायका म्हणू लागतात की ही बिना लग्नाची बाई, ही आम्हाला का हळदी कुंकू देणार, हिच्याकडनं नाही घेणार आम्ही. त्यावेळेला वल्लवी म्हणते किती सुंदर दिसते ती, तिला तुम्ही हळदी कुंकू देऊ द्या. मग ती तिथे फोटो काढू लागते, लावण्य हळदी कुंकू लावते असं पुरावा तयार करते आजीला दाखवण्यासाठी. येथे मागावरती उभा आहे हा राकेश, काही करून त्याला आज ईश्वरीला मिळवायचंच आहे. पण ब काही केलं कोणीही झोपत नाही, त्याला एकतर आतुरता झाली, सगळंच घर सामसूम कधी होणार आणि तो जाऊन तिला कधी भेटणार. पण त्याच्या मागावरती अर्णव आहे हे त्याला ठाऊक नाही. त्याच्या समोर तो सांगतोय की मी झोपायला गेलोय, पण लपून छपून तो राकेशचाच पिच्छा करत आहे. इथे वल्लवी पुरावा म्हणून तयार करते फोटो आणि ईश्वरी नाही आहे. इथे बघा कशी हळदी कुंकू लावण्या लावते, सगळा मान लावण्याला मिळाला आहे असं दाखवण्याचा इथे प्रयत्न आहे लावण्या आणि वल्लवीचा. त्यात त्यांना यश मिळेल की नाही माहीत नाही, पण इथे ईश्वरीला पाहून त्या बायका खरंच खूप आनंदी होतात. त्यांना कौतुक करावं असं वाटतं की तुम्ही नवीन लग्न झालं आहे, तुम्हाला भेटायची आतुरता आम्हाला होती आणि खरंच तुमच्या चेहऱ्यावरती खूप छान लक्ष्मीचं तेज आहे. इथे वल्लवी मात्र म्हणते आता तू कितीही जणींना हळदी कुंकू लाव गं, माझ्याकडे पुरावा तयार झाला आहे, मी आजीला हाच पुरावा दाखवणार की लावण्याने सगळ्या बायकांना हळदी कुंकू दिलं. आणि मग त्या बायका जेव्हा कौतुक करताना ईश्वरीचे तेव्हा लावण्याचा चेहरा खाली पडलेला दिसतो, कारण तिला फार वाईट वाटतं की तिचंच सगळेजण कौतुक करताय, लक्ष्मीचं तेज आहे, खरंच तू या घरची लक्ष्मी आहे, असं सगळं होतंय. हे पाहून तिचा जळफळाट झालेला असतो. आणि ईश्वरी सगळ्यांचं मनापासून सगळं करते, सगळ्यांना आगन आग आदर आतिथ्य करते. सगळ्या पाहुण्या गेल्यानंतर तीही त्यांना सोडवायला बाहेर जाते, पण का कोणास ठाऊक तिला सारखी झोप येते, त्याचं कारण तिला कळेना.
इथे राकेशलाही तेवढीच झोप येत आहे. काही केलं त्याला त्याची झोप आवरेनाशी होते, पण त्याला वाट पाहायची आहे त्याला सगळ्यांची झोपण्याची. सगळेजण गेले की मग त्याला त्याचा पुढचा कार्यक्रम आवरायचा आहे, त्याला पाठलाग करायचा आहे इथे आ ईश्वरीचा. आणि मग ती वल्लवी तिथे येऊन पाहते तर काय की जावई बापूंना फार झोप येत आहे. मग ती त्यांना म्हणते, एवढी झोप येते तर काय कारण आहे जागरण करण्याची, जाऊन तुमच्या रूममध्ये मस्त आरामशीर झोपा ना. आणि तर तो म्हणतो माझी इंदोरी जिलेबीसाठी. मग वल्लवी म्हणते काय काय तुम्ही काय म्हणालात, आज तर दुधाचं मान दूध बनवलं आहे आपल्या ना आवडत्या सुनबाईने, इंदोरी जिलेबी काय? तर तो म्हणतो नाही नाही काही नाही. मग त्यांना ती म्हणते अहो एवढी झोप येत असताना माणसाने इथे काही बसण्याची गरज, मी तुम्हाला तुमच्या रूमपर्यंत सोडवून येऊ का, मला तर दिसते तुम्हाला चालता पण येईन असं झाले. तो म्हणतो नाही नाही चाललो आहे मी. वल्लवी म्हणते काय विचित्र आहे हे जावई बापू, जरा विचित्रच वागताय आज. तो चाललाय त्याच्या रूममध्ये झोपण्यासाठी, पण त्याला डाऊट आहे की माझ्या दुधामध्ये नक्कीच कोणतरी काहीतरी मिसळले, अर्णवने तर काही टाकलं नसेल ना, अर्णवने झोपेची गुंगीचं काही औषध तर नसेल ना मिसळलं. इथे राकेशला अर्णवचा डाव. इथे आपली ईश्वरी मनोभावे देवीची प्रार्थना करत असते, झोप लागू नये म्हणून सारखी प्रयत्न करते, का कुणास ठाऊक तिला सारखी डुकली येते, झोपलं झोपल्यासारखं होऊ लागतंय. तिथे लावण्या तिची झोप उडवण्यासाठी येते आणि म्हणते तुला काय वाटतंय, हे चॅलेंज तू जिंकणार आहेस, हे व्रत तू पूर्ण करशील? शक्यच नाही, मी हे व्रत पूर्ण करणार आहे आणि आजीला दाखवेल की मी हे व्रत पूर्ण केले. तिथे तिला चोख उत्तर देत ईश्वरी म्हणू लागते की प्रत्येक गोष्ट म्हणजे काय टेंडर वगैरे ऑफिसमधलं नसतं की ते चांगलं प्रेझेंट केलं की तुम्ही जिंकणार किंवा नाही जिंकणार, पूजा ही मनोभावे करायची असते. त्यावेळेला लावण्य म्हणजे तू मला अक्कल शिकवू नको, मी तुझ्याकडे अक्कल शिकायला आलेली नाही. ईश्वरी तिला सांगत असते की अक्कल शिकवायला मी पण नाही आलेली, मी माझ्या सासूबाईंनी पाडलेल्या व्रताची प्रथा जी आहे ती पूर्ण करत आहे आणि तिच्यासाठी मला तुझ्याशी बराबरी करण्याची तर अजिबातच गरज नाही आणि हे व्रत मी माझ्या मनाने श्रद्धेने पूर्ण करून दाखवेल आणि ते मला कोणासमोर सिद्धही करावं लागणार नाही. फक्त मनापासून देवीची आराधना मी करणार, मनापासून हे व्रत पूर्ण करणार आणि माझ्या सासूबाईंची जी इच्छा आहे ती पूर्ण करणार. इथे लावण्याला चीड येते आणि मग तिथून निघून जाते. इथे मात्र जांभयांवर जांभया ईश्वरी देऊ लागते. तिला काय करावं, एवढी झोप कशी उडवू तेच समजेनासं होतं. सतत ती स्वतःला बिझी ठेवण्याचा प्रयत्न करते, इकडे तिकडे जाते, देवीची प्रार्थना करते, देवीला वि सांगते की काय झाले आज मला खरंच कळतच नाही, एवढी झोप कशी काय येते, मला ना बळ दे. लावण्य आणि वल्लवी तिची ही गडबड पाहून मजा घेत असतात, त्यांना खूप आनंद झालेला असतो. आता ही नक्की दोन पाच मिनिटात झोपी जाणार. पण अर्णव तिच्यावरती लक्ष ठेवतोय. अर्णवला तिच्याकडनं काहीही करून हे व्रत पूर्ण करून घ्यायचं आहे. मग तो तिला मदत म्हणून तिथे तिच्यासोबत बाहेर तिला घेऊन जातो आणि तिला सांगतो की ही ब्लॅक कॉफी घे. मग ती ब्लॅ ब्लॅक कॉफी तर ती म्हणते मला अजिबात आवडत नाही, खाल्ली पिल्ली तर मी फक्त दुधाचीच खाणार, ही अशी ब्लॅक वगैरे आहे तर अजिबातच नाही, तुम्ही कशी पिता तो ही मी नाही घेणार हो, असं म्हणत ती त्याला नकार देते. पण तो म्हणतो आपला मेंदू जागा ठेवण्यासाठी किंवा त्याला तरतरी येण्यासाठी ही ब्लॅक कॉफी खूप महत्त्वाची आहे आणि मला दिसते तुला सतत झोप येते, तर तू एकदा ही पी, तुझी झोप नक्की उडेल. तर ती एक घोट पिते आणि म्हणते शी किती कडू आहे, कसं पिता तो हे रोज तुम्ही, तुम्हाला कशी आवडते? तर तो म्हणतो अगं हे हेल्दी आहे, याने तुझी झोप नक्की उडेल. तिला नको नको म्हणत असताना अर्णव जबरदस्ती ते पूर्ण पिण्यासाठी भाग पाडतो आणि मग तो तिला बाहेर घेऊन जातो. तर तिला यायचंच नसतं पण तरी तो म्हणतो चल चल. मग ती त्याच्यासोबत बाहेर जाते. लावण्या तोंड वासून पाहू लागते की हे दोघंजणं काय करताय. खरं तर इथे छान प्रकारे म्युझिक सिस्टम आणलं आहे अर्णवने आणि त्याच्यावर गाणे वाजवत आहे. तर ती म्हणू लागते की गाणे कशाला लावताय तुम्ही, सगळेजण झोपले. तर तो म्हणतो अगं आपण बाहेर आहे, आतमध्ये नाही. आणि मग त्या गाण्यांवरती तो तिला नाचायला सांगत असतो. तर ती नको म्हणत असते, पण तिची झोप उडवण्यासाठी इथे अर्णव तिच्यासोबत छान प्रकारे नाचत असतो आणि तिलाही तरतरी यावी म्हणून तिच्याशी म मजाक मस्ती करत असतो आणि गप्पा मारता मारता तिला जागं ठेवण्यासाठी तो वेगवेगळे प्रयत्न करत असतो. दोघंजणं मिळून छान डान्स करत असतात. रोमॅन्टिक डान्स त्यांचा पाहून इथे मात्र लावण्याचा संताप होत असतो. मी काय हे सगळं दृश्य पाहण्यासाठी इथे आले आहे का? मग ती चिडचिड करू लागते. इथे वल्लवी तिला लप म्हणत असते, आपल्या दोघींना तो बघेल आणि तो तिला घेऊन नाचत असतो. तिला तरतरी यावी, तिची झोप उडावी म्हणून तिला आदनामधनं झटकेही देत असतो. तर ती त्याला म्हणत असते की मला चांगलं नाचता येतं. तर तो म्हणतो नाही, तुझ्यापेक्षा भारी तर मीच नाचतोय. मग तिला तो नाचून दाखवतो. मग ती हसायला लागते, बघा तुम्हाला माझ्यापेक्षा चांगलं नाचता येऊ शकणार नाही, मीच नाचेल असं म्हणत तिथे दोघंही एकमेकांशी गप्पा मारता मारता छान मस्करी करत असतात. इथे ला लावण्याला राग येतो, ती घरामध्ये निघून जाते. इथे मात्र ईश्वरीची झोप उडवण्यासाठी, तिला छान एंटरटेन करण्यासाठी इथे अर्णव तिच्यासोबत डान्स करतो, तिलाही मजाक मस्ती करण्यासाठी भाग पाडतो आणि मस्त दोघंजणं नाचता नाचता एकमेकांशी गप्पा गोष्टी करत असतात. त्यावेळेला ईश्वरी त्याला म्हणते तुम्ही तर झोपायला गेले होते सगळ्यांसमोर, तर खूप बडाक्या मारत होते झोपण्याच्या, मग आज माझ्यासाठी इथे का आलात तुम्ही? ह्या प्रश्नाचं उत्तर मिळेल का? इथे अर्णव तिच्यावर चिडतो की दरवेळेला एकच प्रश्न काय विचारायची गरज आहे, तू कोण माझा, मी कोण तुझी, काही गरज आहे का हे विचारण्याची? आलोय ना मी, आलोय, तुला नको आहे का, जाऊ का मी? पण ती म्हणते हो जाऊ शकतात, पण म्हणतो नाही, तुला मी कंपनी देणार आज. इथे लावण्या वल्लवीला सांगत असते माझा फार संताप होतोय, माझ्याजवळ पायाची आग मस्तकात जाते, असं होत वाटते की ह्या मुलीचा खून करून टाकावा, काय करू मी माझ्या अर्णवला मिळवण्यासाठी, माझ्या अर्णवला ती इतकं नादी लावते. त्यावेळेला लावण्या म्हण लावण्याचं हे बोलणं ऐकून वल्लवी म्हणते आत्ता सगळं काही तू मनात साठवून ठेव, एक दिवस असा येईल ना त्या दिवशी ह्या सगळ्या गोष्टींचा पुरेपूर बदला घे आणि अर्णवला तू पुन्हा एकदा तुझं करून टाक.
देवी आईसमोर बसून दोघंजणं मग गप्पा मारत गोष्टी करत बसतात आणि मग छान गोष्टी चालू असताना खरंच तुम्ही इतकी कडू कॉफी कसं पितात म्हणून इथे ईश्वरी प्रश्न करते. तर तो म्हणतो माझ्या कॉफीवरती नको जाऊस गं तू, तुला झोप येते का, जाऊन झोपतेस का नाही तर. पण ती म्हणते नाही, मी हे व्रत पूर्ण करणार, आई आजींची इच्छा आहे, तुमच्या आईंनी हे व्रताची सुरुवात केली आहे. मग तिथे तिला आता नवीन एंटरटेनमेंटसाठी इथे काहीतरी काम केलं म्हणजे झोप येणार नाही. मग अर्णव सांगतो तुझ्या आवडीचं काम करूया आपण. मग त्याने खूप साऱ्या पंत्या आणलेल्या असतात, त्या पंत्यांना एकमेकांना लावत लावत ते सगळीकडे छान घरभर त्याचा प्रकाश पाडतात आणि तुला झोप येणार नाही हे सगळं काम करत राहिलीस तर. आता थोडाच वेळ बाकी आहे, आता काही तासांचाच प्रश्न उरला आहे आणि हे काही तासही इतक्यात निघून जातील असं म्हणत ईश्वरीला तो बळ देत असतो आणि ईश्वरीला झोप येऊ नये म्हणून तो प्रयत्न करत असतो. आजी अजिबात तू झोपू नकोस आणि दोन चार तासांचाच प्रश्न राहिला आहे, त्यामुळे आपण गप्पा मारूया. आता इथे काय झालंय, एक दोन मिनिटासाठी का होईना इथे ईश्वरी देवी आईसमोर बसते, देवा देवीला म्हणत असते की मला एवढं गरगरल्यासारखं का होऊ लागले, असं करता करता ती खाली कोसळते आणि ती त्या टेबलवर डोकं ठेवून बसते. त्याच वेळेला तिथे लावण्य येते आणि आजीला मामीला घेऊन आलेली असते आणि त्या दोघीजणी दाखवू लागतात की बघा ही कशी झोपली आहे. आणि इथे लावण्या मग त्या ईश्वरीला ए उठ असे हाक मारते आणि लगेच ईश्वरी ताडकन उठून जागी होऊन उभी राहते. आजीला ना समोर पाहून ती खूप घाबरते. आजीने मात्र आता इथे नापास केले ईश्वरीला आणि तू हे व्रताचा भंग केला म्हणून तुला मी अजिबात माफ करणार नाही असे सांगितलं आहे. चला तर मग चॅनलवर लाईक करा, सबस्क्राईब करा. पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन ट्विस्ट आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळणार आणि आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.